नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे लच्छा पराठा. तुम्ही कधीही दिवसातनं हा बनवून खाऊ शकता. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर मी हे गव्हाच्या पिठाचं कणिक अगोदरच भिजवून ठेवलं होतं. यामध्ये मैदा वगैरे काहीही वापरलेला नाही आहे, फक्त गव्हाच्या पिठाचं कणिक भिजवलेलं आहे. हे कणिक भिजवल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कांदा वगैरे कट करूया. तर मी कांद्याचा लच्छा पराठा बनवत आहे. आपण सगळ्यात अगोदर कांदा एकदम बारीक स्लाइसमध्ये कट करून घेऊया. एकदम बारीक कट करायचे आहे, जाड नाही ठेवायचे, म्हणजे आपल्याला लाटायच्या वेळेस तो पराठा आपला फुटणार नाही. हे बघा, अशा एकदम पातळ स्लाइसमध्ये कांदा कट करायचा. आता हा कांदा मी फॅन खाली पाच मिनिटासाठी सुकत ठेवणार आहे, कारण कांदा कापल्यानंतर तो थोडासा ओलसर असतो, तर फॅन खाली थोड्या वेळ सुकवून घेऊया. तर पाच मिनिटं झालेत, आपला कांदासुद्धा छान सुकलेला आहे. आता एका बाउलमध्ये हा काढून घेते आणि यामध्ये आपल्याला आणखी साहित्य ॲड करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, त्यानंतर थोडीशी हळद, एक चमचा धने पावडर टाकायची, धने पावडरने छान चव येते. त्यानंतर एक लहान चमचा जिरे पावडर टाकायची. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक ठेचून यामध्ये टाकायच्या आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून त्यासुद्धा यामध्ये ॲड करायच्या आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कांदा छान मिक्स केलेला आहे. आता आपण लगेच पराठा बनवायला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकारचे लच्छे पराठे बनवून दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर एक मोठा गोळा घ्यायचा, थोडंसं कोरडं पीठ लावून मोठी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ चपाती लाटायची. हे बघा, एकदम पातळ चपाती लाटलेली आहे. त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावल्यानंतर यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकते, म्हणजे पराठा लाटायच्या वेळेस तो चिकटणार नाही. आणि आपण जो कांदा तयार केला होता मसाला टाकून तो यावरती असा टाकायचा आहे. तर भरपूर असा कांदा मी यावरती टाकलेला आहे. जास्त कांदा असला तर आपला लच्छा पराठासुद्धा खूप टेस्टी होईल. आणि पुन्हा त्यावरती आपल्याला थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे. कोरडं पीठ टाकल्यामुळे याची टेस्ट वगैरे काही बदलणार नाही आहे, पराठा छानच लागणार आहे. आणि नंतर हे असा फोल्ड करत जायचा, थोडा मोठा फोल्ड करायचा म्हणजे तो आपल्याला नंतर मधनं कट करायचा आहे. असं फोल्ड करून झाला की त्यानंतर एका चाकूने असा मधनं कट करायचा. तुम्ही लक्ष देऊन बघा मी कसा कट करते. कडेचे ते दोन बाजू आहे ते कट नाही करायचे, फक्त मधला भाग. आणि नंतर याचे दोन्ही तोंड असे वरती करायचे आणि हे असा रोल करत जायचा. रोल केल्यानंतर याला कडेकडेने असं हलक्या हाताने प्रेस करायचं आणि कोरडं पीठ लावून लाटून घेऊया. आणि हा पराठा लाटताना खूप जोर देऊन पराठा नाही लाटायचा, नाहीतर पराठा फुटू शकतो किंवा खाली चिकटवू शकतो. त्यामुळे अगदी हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे आणि मधून मधून याला थोडंसं कोरडं पीठ लावायचं, जर ते पीठ चिटकत असेल तर. यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे त्यामुळे कडेने हा असा होऊ शकतो. खूप जास्त जाड पण नाही ठेवायचा आणि खूप पातळ पण नाही लाटायचा. तर हा पराठा लाटून झालेला आहे, हा आपण भाजून घेऊया. खालची बाजू भाजल्यानंतर पराठा पलटून घेते. दोन्ही बाजूने पराठा हलकासा भाजला की त्यानंतर आपल्याला तूप लावायचं आहे. तुम्ही बटर किंवा तूप कशाचाही वापर करू शकता. आणि भरपूर तूप लावून मी दोन्ही बाजूने हा पराठा भाजून घेणार आहे, म्हणजे हा चवीला सुद्धा छान लागेल.
तर हा पहिला पराठा आपला छान खरपूस भाजलेला आहे, हा काढून घेते आणि दुसऱ्या वेगळ्या प्रकारचा पराठासुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर आधीसारखाच एक पिठाचा मोठा गोळा घेतला, त्याचे दोन भाग केले. आता हे दोन्ही आपल्याला चपातीसारखे लाटून घ्यायचे आहे आणि एकदम पातळ चपाती लाटायची आहे. तर एक पहिली चपाती लाटून झाली आहे, आता दुसरीसुद्धा लाटून घेऊया. दुसरीसुद्धा लाटली. आता या चपातीवरती आधीसारखंच थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा कांदा टाकायचा. कांदा टाकल्यानंतर थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि आपण जी चपाती लाटली होती दुसरी ती यावरती टाकायची. हे बघा, दोन्ही चपाती एकावर एक ठेवली की असं कडेने त्याला थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे त्याचं तोंड बंद करायचं आणि वरतून अगदी हलक्या हाताने थोडंसं लाटायचं. त्यानंतर चाकूने पुन्हा आपल्याला हे कट करायचं आहे. हे बघा, असे याचे चार पाच भागांमध्ये कट करायचं आहे. कट केल्यानंतर सगळ्यात मधला जो भाग आहे तो असा रोल करायचा आणि हा रोल एकावर एक ठेवत सगळे आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने करू शकता. तर अशा दोन वेगवेगळ्या प्रकारची मी तुम्हाला लच्छा पराठा बनवून दाखवले आहेत. तर तुम्हाला यामधला जो सोपा वाटेल, तुम्हाला जो जमेल तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. तर हा असा रोल तयार झाल्यानंतर यावरती कोरडं पीठ लावून हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आधीचा पराठा लाटला सेम त्याच पद्धतीने अगदी हलक्या हाताने लाटायचं. तर हा दुसरा पराठासुद्धा बनवला आहे, आता तो सुद्धा आपण छान भाजून घेऊया. तर तुम्ही असा कांद्याचा लच्छा पराठा दिवसभरातून कधीही बनवून खाऊ शकता. तुमच्या तोंडाला जर चव नसेल आजारपणात तर तुम्ही तेव्हासुद्धा हा बनवून खाऊ शकता, छान चव येते तोंडाला.
किंवा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा पराठा बनवू शकता आणि त्यासोबत दही किंवा कोणतीही चटणी खाऊ शकता. तर अशा सोप्या पद्धतीने कांद्याचा लच्छा पराठा तयार झालेला आहे. हे बघा किती सुंदर पराठा झालाय. तुम्हाला जर यापेक्षा जास्त कुरकुरीत बनवायचं असेल तर कमी गॅसवर जास्त वेळ भाजा, म्हणजे छान कुरकुरीत होईल. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.